हसता लोक. Channel Crazy Traveling. So friends, this is Mount Kilimanjaro. आपण आज जाणार आहोत साकुर येथून आणि या गावात. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि मी तुमचा मित्र दीपक. तर मित्रांनो, आज आपण प्रवासी व्हिडिओ चालू करत आहोत. तर मित्रांनो, आज आपण साकूरवरून जाणार आहोत आणि या गावा ठिकाणी. तर मित्रांनो, आपण आज जाणार आहोत साकुर येथून आणि या गावात व aaneghat आपण मळगंगा मातेचे दर्शन घेऊ. तर चला मित्रांनो, तर आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे पाहू शकता साकूर जांबूत रोड. तर मित्रांनो, येथून साकूर अडीच किलोमीटर आणि जांबूत अडीच किलोमीटर आहे. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ चालू करू. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे पाहू शकतात खूप सुंदर असं डोंगर आणि व्ह्यू आणि झाडांच्या मधून जाणारा रस्ता खूप सुंदर वाटत आहे. तर मित्रांनो, हे आहे साकूर जांबूत नांदूर खंदरमाळ रोड. तर चला मित्रांनो, आणि आपण पाहू शकतात मोटरसायकल आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य. तर चला मित्रांनो, आता आपण सुरुवात करू. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य आणि पाठीमागे आहे सीताफळीची बाग. तर मित्रांनो, आपण घरापासूनच सुरुवात केली होती व पण आपण ह्या ठिकाणावरून इंट्रोडक्शन देऊ आणि प्रवास चालू करू.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आलो आहोत जांबूत बुद्रुक या गावामध्ये. तर मित्रांनो, आपण मेन रोडनी राईट टर्न मारून गेलो तो नांदूर खंदरमाळ, घारगाव आणि पुण्याच्या दिशेने जाऊ आणि आपण सरळ गेलो तर आपण जाऊन जांबूत खुर्द, पोखरी आणि या साईडला आणि आपण आणि साईडला जाणार आहोत. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता जांबूत गावापासून आता जांबूत खुर्द खुर्द या गावाकडे चाललो आहोत आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता जांबूत बुद्रुक येथील शाळा. आणि मित्रांनो, आपण पाहू शकता जांबूत परिसरातील खूप सुंदर असे दृश्य. आणि आपण पाहू शकता जांबूत येथून नांदूर खंदरमाळ आणि घारगावकडे जाणारा मेन रोड आणि आपण पाहू शकता घाट. तर मित्रांनो, आपण मेन रोड सोडून आता जांबूत खुर्द, पोखरी आणि आणे या साईडला जाऊ. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आपण जांबूत बुद्रुक आणि जांबूत खुर्द या दोन गावांच्या मध्ये असणारा मुळा नदीवरील पुलावरती आलेलो आहोत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो, म्हणलं आपण आता रोडने जाता जाता आपण नदीचं दृश्य दाखवू व आपण पुलावर उभे आहे आणि आपण पाहू शकता नदी आणि नदीच्या ह्या साईडला आपण पाहू शकता किती वेळ. तर मित्रांनो, आपण पाहू शकता मुळा नदी. तर मित्रांनो, ह्या नदीचे महत्त्व म्हणजे थोडक्यात माहिती आपण देऊया. तर मित्रांनो, ही मुळा नदी हरिश्चंद्रगडावरून उगम पावते व खाली येऊन कोतुळ, घारगाव, जांबूत आपण ह्या ठिकाणी उभे आहोत ते जांबूत, साकूर, मांडवे, नंतर राहुरी आणि शेवटी नेवासा येथे प्रवरा नदीला भिडते व नेवासा येथे प्रवरा मुळा नदीचा संगम होतो आणि पुढे जाऊन गोदावरी नदीला भिडतात. आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. आणि ही होती आपली शेव मुळा नदीची थोडक्यात माहिती. तर चला मित्रांनो, आता आपण पुलावरून पुढे जाऊ पुढच्या प्रवासासाठी. तर चला.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत जांबूत खुर्द या गावामध्ये. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आपण एंट्री केली आहे जांबूत खुर्द या गावामध्ये. तर मित्रांनो, आता आपण पुढे जाऊ आणि गावामध्ये थोडासा कच्चा रस्ता आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता जरा कच्चा रस्ता आहे आणि हा रस्ता वळून गेल्यानंतर आपल्याला जांबूत खुर्द आणि पोखरी या दोन गावांना जोडणारा घाट लागेल. तर चला मित्रांनो, आपण घाटात भेटू. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आपण पुढे आलो आहोत आणि मित्रांनो, असा सुंदर असा घाट लागला. तर चला मित्रांनो, आपण आता पुढे जाऊ आणि आपण पाहू घाट आणि घाटाचा आपण आनंद घेऊ. तर मित्रांनो, आपण पाहू शकता ग्रामीण भागातील गाया. शेतकरी बंधू आपले गाया, जनावरे, गुरे डोंगरात चारण्यासाठी मस्तपैकी चालले आहेत आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असा जांबूत खुर्द आणि पोखरी या दोन गावांना जोडणारा घाट. आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य. तर आपण पाहू शकता घाट असं खूप सुंदर असा वळणा वळणाचा आणि खूप खाली जाईल आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे घाटाचे दृश्य. तर मित्रांनो, आपण घाटामध्ये उभे आहोत आणि तर चला मित्रांनो, आता आपण पुढे भेटू.
Hi friends, welcome to back my channel Crazy Traveling. So friends, this is Mount Kilimanjaro.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मित्रांनो, ही एक कॉमेडी आहे. तर मित्रांनो, हे आहे पोखरी गावचा भिल्याचा डोंगर.
सात करो.
तर मित्रांनो, आपण लहानपणी याला माउंट किलिमांजरो पर्वत म्हणत होतो व एक थोडक्यात गंमत म्हणून आपण सहज सांगितले माउंट किलिमांजरो. तर मित्रांनो, हे आहे पोखरी गावच्या हद्दीतील भिल्याचा डोंगर. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात भिल्याचा डोंगर. तर मित्रांनो, आपण मागील लॉगमध्ये म्हणत होतो पाक पोखरी गावातील हद्दीतील असलेला उंच म्हणजे भिल्याचा डोंगर. तर मित्रांनो, हा आहे तो भिल्याचा डोंगर, तो आपल्या रोडमध्ये येतो. आपण शेजारी पाहत असत कमान, ते आहेत गणपीर बाबा. तर मित्रांनो, आपण आता तिकडे जात नाही, गेलो असतो पण आता आपण काही कारणामुळे जात नाही. तर चला मित्रांनो, आपला प्रवास कंटिन्यू करू आणि ह्या ठिकाणी आपण कधीतरी परत पुन्हा भेट देऊ. मित्रांनो, आपण पाहू शकतात भिल्याचा डोंगर. आणि मित्रांनो, आपण आता पोखरीपासून आलो आहोत आणि आता आपण पुढे आण्याला जाऊ. तर मित्रांनो, हा फाटा पाहू शकतात. हा फाटा आपण सरळ गेलो तो मांडवा देसवडे मांडव्याकडे जाऊ आणि राईट टर्न मारला तर आपण कर्जुले हर्याकडे जाऊ. तर मित्रांनो, आपण पाहू शकता पोखरी हे गाव आणि आपण आता मांडवा देसवडे आणि आणि रोडला आलो आहोत आणि ह्या ठिकाणावरून आपण आपण जाऊ शकतात कर्जुले हर्याकडे आणि आपण ह्या रोडने आपण जाऊ शकतात आण्याकडे. तर चला मित्रांनो, आपल्याला आण्याकडे जायचे आहे. मित्रांनो, आपण मगाशी सांगले होते की पोखरी गावच्या हद्दीतील असलेला भिल्याचा डोंगर. तर मित्रांनो, या डोंगराची सुरुवात इथून होते व पुढे जाऊन आभाळवाडी, नंतर केळेवाडी केळेवाडी आणि पत्र्याची वाडीपर्यंत इतकी लांब असलेली ही डोंगर रांगा खूप सुंदर आहे सह्याद्री पर्वतातील. आणि आपण पाहू शकता आणि आपण ह्याच डोंगराला लहानपणी आपण माउंट किलिमांजारो म्हणायचो. जो रिअल किलिमांजारो पर्वत आहे तो आहे साऊथ आफ्रिकामध्ये. तर मित्रांनो, आपण मजे मजेने शाळेत शिकवत होतो आणि त्या किलिमांजारोची पर्वताची कल्पना आपण ह्या भिल्याच्या डोंगराबरोबर करायचो. तर चला मित्रांनो, आता आपण पुढील प्रवास करू, चालू करू. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत म्हसोबाचा झाप या गावाच्या जवळ आणि आपण तर आपण पाहू शकतो खूप सुंदर असे गावाचे दृश्य. आणि आपण आता पोखरी आणि या रोडला आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण पुढे भेटू. आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे गावचे दृश्य. आपण पाहू शकता खूप सुंदर असे खूप सुंदर दृश्य आपण पाहू शकतात. आणि आपण पाहू शकता जत्रा भरली आहे आणि नेमकी पाण्याच्या भराला. तर मित्रांनो, आपण पाहू शकता मुक्ताई मातेच्या जत्रा भरली आहेत आणि गाडी चालू आहे. तर चला मित्रांनो, आता पुढे जाऊ. तर मित्रांनो, आपण आता आणे आणे या गावामध्ये आलो आहोत आणि आता आपण नगर कल्याण हायवेला लागणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण नगर कल्याण हायवेने आणे या गावात पोचू.
तर मित्रांनो, आपण आता लागलो आहोत नगर कल्याण हायवेला. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आपण आता आणे गावाच्या जवळ आलो आहोत. तर मित्रांनो, आपण आणि या ठिकाणी आपलं काम होते त्याच्यामुळे आलो होतो आणि आपण आता आपले काम झाल्यानंतर आपण पुढे घाटात जाऊ. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आणे मित्रांनो, आपण आण्यामध्ये आलो होतो आणि आता आपले काम झाले आहे. तर चला मित्रांनो, आपण आता घाटामध्ये देवीचे दर्शन घेऊ. तर चला आपला ब्लॉग कंटिन्यू करू. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल. तर चला मित्रांनो, आता आपण घाटामध्ये जाऊ. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे आलो आहोत घाटामध्ये मंदिरात मंदिरापाशी. तर मित्रांनो, आपण पाहू शकता नगर कल्याण हायवे, नॅशनल हायवे एकसष्ट आणि आपण येथून आपण ह्या ह्या साईडला आपण जाणार आहोत. तर खाली दरीत उतरून जावं लागतं आणि दरीत आहे माता मळगंगा मातेचे मंदिर. तर चला मित्रांनो, आता आपण दर्शनासाठी जाऊ. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात aaneghat आणि हा महामार्ग आहे कल्याण नगर निर्मळ निर्मळ महामार्ग. तर मित्रांनो, ह्या महामार्गाचा नंबर आहे नॅशनल हायवे एकसष्ट. तर मित्रांनो, आपण आता येथून साईडने आणि ती शेजारी आहे गेट आणि आपण इथून उतरून दरीत मंदिर आहे आणि इकडे जाऊ. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आपण आता चाललो आहोत खाली आणि असं या ठिकाणी भरपूर अशा पायऱ्या आहे आणि रानातून आपल्याला जावं लागतं. मित्रांनो, आपण आलो आहोत खाली आणि खाली भरपूर अशी खोल दरी आहे आणि त्या दरीच्या साईडला मंदिर आहे. तर आपण पाहू शकता खूप सुंदर असा व्ह्यू आणि आपण ह्या साईडला पाहू शकतो मंदिर. तर चला मित्रांनो, आता मंदिरापाशी जाऊ आणि दर्शन घेऊ. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप घनदाट झाडी आणि आपण पाहू शकतात काही गुरे खाली चरत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आलो आहोत दरीत आणि माझ्या पाठी पाहू मागे पाहू शकता मळगंगा मातेचे मंदिर खूप सुंदर दिसत आहे. तर चला आपण जाऊन आता दर्शन घेऊ.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले झाले आहे मळगंगा मातेचे दर्शन. तर मित्रांनो, बोला मळगंगा माते की जय. तर चला, आपण पाहू शकता पाठीमागे धबधबा. आपण पाहू शकता खूप सुंदर असा नैसर्गिक पूल आणि ह्या ठिकाणी खूप सुंदर असा परिसर आहे. आणि आता आपण पाहू शकता खोल अशी दरीत असलेले हे मळगंगा मातेचे मंदिर. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे हे मंदिर. तर आपण पाहू शकता खूप अशा घनदाट घनदाट अशा दरीत असलेले हे मंदिर खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात नैसर्गिक पूल आणि ह्या ठिकाणी नैसर्गिक पूल झालेला आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो, डोंगराचा हा भाग जोडेल होता आणि मधून निसर्गाची किमया आपण म्हणू शकतो किंवा देवाची कृपा यांनी तयार झालेला हा नैसर्गिक पूल महाराष्ट्रातील एकुलता एक पूल आहे. तर मित्रांनो, हे जगातील एक आश्चर्यच म्हणावे लागेल. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात मस्तपैकी aaneghatातील नैसर्गिक पूल. पाठीमागे पाहू शकतात मळगंगा मातेचे मंदिर aaneghatातील आणि पाठीमागे पाहू शकता नैसर्गिक पूल. तर मित्रांनो, हे मळगंगा मातेचे मंदिर aaneghatात आहे. तर अशा प्रकारे आपले दर्शन झाले आहे. तर चला मित्रांनो, आपण आता रिटर्न जाऊ. तर मित्रांनो, आपण आता ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.